नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 28 मे, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. बाजारात फुल गर्दी आहे मित्रांनो. इथं व्हिडिओ सुद्धा बनवता येत नाही, एवढी फुल गर्दी बाजारामध्ये. आणि सध्याचे जे बाजार आहे ते बाजार तेजच आहे मित्रांनो. आता 15-20 दिवस मित्रांनो, जोपर्यंत 2-3 पाऊस पडत नाही मित्रांनो, तोपर्यंत आता बाजार जे उतरणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण जोडे दाखवणार आहे, व्यापाऱ्यांच्या पण जोडे दाखवणार आहे आणि जे बाजारामध्ये झालेले सौदे आहे मित्रांनो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ठीक आहे ना? द्या का तुम्हाला अंदाज नाही जा कोणी गोंदूर आता 2000 देखू नका दादा, वस्तू वस्तू गॅरंटी नाही जा. 72,000 नाही विकायला मी सांगेल नाही का तुम्हाला 71 लई राहणार. दोन दिन ना पैसा द्यावा आखरी साहेब. दादा वस्तू गॅरंटी नाही. अहो मला फोन नंबर लिहिल्या, मी काय बोलली ना ती रेकॉर्डिंग करल्या, या मग काय फरक होईल तुम्हाला पाय माझं मला मुसळा चार लोक मग टाकी दी घ्या काढा बेना. दादा मी काय या एकाच बैल की थोडी पाहिजे, मला 10-12 बैले राहतात.
किती का हो, किती दिली जोड?
71,000.
71,000 रुपये दिली आहे का? बरं, कुठले आहे काका तुम्ही? रावेरचे आहे का? बरं. तर मित्रांनो 71,000ला व्यवहार झालेला आहे त्यांचा. रावेरच्या शेतकरींनी आपल्या गोंदूरचे व्यापारीकडून जोड घेतलेली. जोड बघू शकता, गावरान जोड आहे मित्रांनो.
हा टाइम नाही लागत आता आपली 71 मध्ये ना ते.
तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकाच नंबर असा बाजार भरलेला आहे, जबरदस्त बाजार भरलेला आहे मित्रांनो. फुल गर्दी बाजारामध्ये आजच्या बाजारामध्ये. कुठले आहे काका तुम्ही? आपल्या इथे आडत का? बरं बरं बरं.
किती दादी या?
पूर्ण आहे, पूर्ण गरीब आहे, मारायला येत नाही, काही नाही.
पूर्ण आहे का? गरीब आहे ना, मारायला येत नाही ना? नाही नाही, एकदम गरीब आहे, मारायला येत नाही. आणि सर्व कामाची गॅरंटी, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे का?
सर्व कामाची गॅरंटी
बरं, किती किंमत आहे काका त्याची?
याची 40,000.
40,000 रुपये का? आता इथं बाजारामध्ये कोणी मागितलं का त्याला?
मागितला ना 35ला.
35ला मागताय का? आपल्याला 40ला द्यायचा आहे.
हा, 40 फायनल द्यायची.
40ला आपल्याला फायनल द्यायचा आहे. तर मित्रांनो, शेतकरीचा गोरा आहे, खिल्लार जातीचा आहे, मारायला येत नाही, एकदम गरीब आहे. जर कोणाला घ्यायचं असेल मित्रांनो तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे. नंबर आहे का काका? बोला बरं.
935 953 22 38.
हां, 22 38. चालेल. 40,000ला द्यायचा आहे.
हा, चालू आहे एकदम.
सर्व शेती कामाला चालू आहे, एकदम चालू आहे का? बरोबर. तीन आणले का भाऊ आज आपण?
हा, तीन बैल आणलेले.
ती तिकडची जोडी काय मग किंमत आहे जोडची?
हा, ही जोडीचे 65 सांगतोय.
किती?
65,000.
65,000 रुपये का?
हा,
आणि या सिंगलचे?
सिंगलचे 45.
सिंगलचे 45,000 रुपये. तर मित्रांनो, तिचे 65,000 आहे, सिंगलचे 45,000 रुपये. दाताला किती दाती ती
हे कर्जात करताय दोघी आणि असा राहते.
दोघी? इकडचा 6 दाती मित्रांनो सिंगल बैल, आणि ते कर दाती. तिघं बैलाची कामाची गॅरंटी राहील ना?
हा, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील.
संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. आता ती या जोडीला काही मागितलं का बाजारामध्ये?
ती जोडी मागताय 54-55ला मागताय.
54-55ला मागताय. आणि या सिंगलला
हा सिंगलला मागताय 35-36.
35-36ला मागताय का? तर मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे. ते भाऊ इथले धुळ्यातले जे व्यापार आहे मित्रांनो त्यांचा, नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला जोड्या गाई वगैरे पाहायला भेटतील. भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
76 66 52 88 30.
88 30. तुमचं नाव भाऊ?
आकाश पाटील.
चालेल चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला धुळे बाजारातील प्रख्यात असे व्यापारी टिंगू शेठ यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवतोय. तर त्यांच्याकडे मित्रांनो आज खिल्लारी पण बैल आहे आणि माळवी, नेमाडी, खरगुणी जातीचे पण बैल आणलेले आहे मित्रांनो त्यांनी. शेरी जातीचे बैल आहे.
दात दुधा काही जास्त तुम्हाला.
दादाला कशी ही जोड?
कर्जा दे दोघी.
हे दोघंही करदाती आहे का?
हो, 1.5 सांगायचे.
काय म्हणता किंमत? सांगायची 1.5 आहे, द्यायला मग 95ला टाकायची.
हो, 95ला देऊन देऊ.
ही जोड हा सिंगल आहे का?
ही माडवी जोडी ती.
ही जोडी आहे का?
हो, 85 सांगायचे, 85 सांगायचे, 75ला देऊन देऊ.
काय म्हणता? 75ला द्यायची.
हो, यांचे 80 सांगायचे,
ही वाली 80 सांगायला आहे,
2-3 हजार कमी करून देऊ.
2-3 हजार कमी जास्त होऊन जाईल.
ही सिंगल आहे.
हा सिंगल आहे का?
हो, 45 सांगायचे, 40ला देऊन देऊ.
सिंगलचे द्यायला? हा याची ही जोड आहे का?
ही जोड आहे ती. हो, 75 सांगायचे यांचे.
काय म्हणता जोड? 75 सांगायला, 72ला सोडून द्यायची.
72ला सोडून देऊ. हो, हे तो 6-7 आहे.
ही जोड तो 6-7 ती
हो, 95 सांगायचे यांची बी.
95 सांगायला, 2-3 हजार कमी जास्त होऊन जाईल.
हो, 2-3 हजार कमी होईल. हे 6-7 आहे दोघी.
हे पण 6-6 ती यांची सांग 85 सांगायला, 80 देऊन टाकायला.
हो, 85 सांगायची यांची बी. हो, 80 पर्यंत देऊन देऊ. याचे 75 यांचे.
75 आहे सांगायला, 70ला देऊन देऊ.
हो, 70ला देऊन देऊ.
ही 90,000 रुपये.
यांची 90,000 आहे,
इकडं 80ला देऊन टाकायची.
80,000ला देऊन देऊ. यांची बी सांगायची 85,000 आहे.
85,000 आहे.
करून घेऊ 2-3 हजार चॅनल तुला
2-3 इकडे तिकडे. बरोबर बरोबर. तर मित्रांनो आपल्या चॅनल थ्रू जर तुम्ही जोडी घेतली तर 5-10 हजार कमी होणार आहे प्रत्येक जोडमध्ये. तर जो त्यांच्याकडे खिल्लारी आहे, आपल्या ठेला जातीच्या पण जोड्या पाहायला भेटतील आणि माळवी जातीच्या पण जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. एकच नंबरचा व्यवहार आहे मित्रांनो त्यांचा आणि त्यांच्याकडे कामाची पूर्ण गॅरंटी राहील. हाकलून पैसे असतील. अगोदर जोडी घेऊन जा मित्रांनो, जोड पटली तर ठेवा. एकच नंबरच्या क्वालिटीच्या कामाची गॅरंटी
बदलावून बी देतो आपण. नाही बैल चालला तो.
असं आहे का?
हो,
तर बा मित्रांनो जर बैल नाही चालला तर बैल बदलून देता मित्रांनो, ते गॅरंटी त्यांच्याकडून पूर्ण पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड्या वगैरे बघू शकता, याच्यामध्ये काही करतात जोडे मित्रांनो, काही साधाती आहे असे असे काही पूर्ण झालेले आहे मित्रांनो जोड्यांचे दात. तर जोड्या भरपूर जोड्या आहे मित्रांनो, त्यामुळे आपण कसं प्रत्येक जोडीचे तुम्हाला दात वगैरे सांगता येत नाही. तर इथं प्रत्यक्षात धावणीवर या मित्रांनो, आणि जर धावणीवर तुमचं या कामामुळे या जमत नसेल मित्रांनो तर व्हिडिओ कॉलवरती तुम्ही जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला जी जोडी घ्यायची असेल तसे शेटवरती कॉलवरती शेटशी कॉलवरती तुम्ही बोलून घ्या मित्रांनो. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो त्यांनी. तर त्यांच्या दावणीवर जे काही जे लाईव्ह सौदे मित्रांनो जर आज झाले तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो आपल्या जापे शिडाण्याचे व्यापारी त्यांच्या तुम्हाला काही जोड्या वगैरे दाखवणार आहे. वकील भाई कशी दादाला ही?
हे करतात ना दोघं.
दोघं करदातला आहे का? काय किंमत आहे ही जोडीची?
यांचे 85,
85,000 रुपये आहे का? आणि ही जोड
यांचे 75.
यांचे 75. एकच आहे दादाला,
कर्जातला हे बी आकलाची बोली त्यांची.
यांची पण आकलायची बोली राहणार आहे का? बरोबर बरं.
ते देऊ टाकू कम जादा मागू राहील त्यांना 57-58ला मागू राहील.
57-58ला मागताय का? बरोबर. ती किती दिली आपली ती जोड? 81ला. तर मित्रांनो ती खिल्लार जोड 81,000 रुपयाला दिलेली. बरं, आपलं हे पण आपलं आहे का? त्यांची किती सांगायला?
त्यांचे 85.
85,000 रुपये का? राम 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 राम.
तर मित्रांनो, करदातला जोड आहे. तर मित्रांनो, कामाची त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जर नाही बैल चालला तरी ते बैल परत वगैरे घेऊन घेता. तर तुम्हाला त्यांचा व्हिडिओमध्ये नंबर देऊन देईल मित्रांनो मी, तर तसं त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त फुल बाजार भरलेला आहे. गर्दी वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त फुल गर्दी आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर जबरदस्त गर्दी बाजारामध्ये मित्रांनो, इथं व्हिडिओ सुद्धा बनवता येत नाही आज.